जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं MARATHWADA ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, महत्त्वाच्या जाहिरातीबद्दल या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. कारागृह विभाग भरती 2023ची संपूर्ण जाहिरात आहे. इन डिटेलमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. त्यामध्ये पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि निवड पद्धती कशा स्वरूपाची असणार आहे, एकंदरीत सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तर चला जास्त वेळ घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागांतर्गत ह्या जागा आहेत. एकंदरीत एकूण 255 जागा आहेत आणि या जी जागा आहेत त्या सरळ सेवा पदभरतीने भरल्या जाणार आहेत. आणि या ज्या जागेची परीक्षा होणार आहे ती एकूण 36 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी याचे सेंटर येणार आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तुमची परीक्षा सेंटर या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाचे पद आहेत. पहिल्या क्रमांकाचं पद आहे लिपिक, त्यानंतर आहे वरिष्ठ लिपिक, त्यानंतर आहे लघुलेखक निम्न श्रेणी आणि मिश्रक. तर सर्वात जास्त जागा या ठिकाणी लिपिक या पदासाठी आहेत, 125 जागा आहेत. त्यानंतर वरिष्ठ लिपिकसाठी आहेत 31, त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी त्याच्यासाठी आहेत 4 आणि मिश्रकसाठी 24 आहेत. त्यानंतर बघा, याची क्वालिफिकेशन काय असणार आहे, सर्वांच्या या ठिकाणी क्वेरीज होता का, याच्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे का, लागणार आहे तर ते इंग्लिश मराठी 30 किंवा 40 कशा प्रकारचं असणार आहे, एकंदरीत सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर बघू शकता, सर्वात महत्त्वाचं आहे या ठिकाणी तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजे अर्थातच तुम्ही जर बॅचलर डिग्री होल्डर असाल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. जाहिरातीमध्ये असं नमूद केलेलं आहे. तर लिपिक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच वरिष्ठ लिपिकसाठी देखील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा, त्याच्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशनच आहे. त्यानंतर बघा, लघु लेखक निम्न श्रेणी या ठिकाणी SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड तुमचं असणं गरजेचं आहे. आणि ते देखील 100 शब्द प्रति शब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी किंवा इंग्रजी 40. तुमचं स्टेनो या ठिकाणी 100 शब्द 100 झालेलं असणं गरजेचं आहे आणि मराठी इंग्रजीपैकी 40, इंग्रजी 40 किंवा मराठी 40 या दोन्हीपैकी असलं तरी तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर जे मिश्रक जे पद आहे त्यामध्ये SSC आणि HSC किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिलला नावनोंदणी आवश्यक. तुमच्याकडे या ठिकाणी फार्मसी झाले असेल तर तुम्ही तुमची जर नावनोंदणी झाली असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्यानंतर खाली बी बऱ्याच पदे आहेत मित्रो, त्या ठिकाणी त्याच्या देखील एक तुमचा वेगळा त्या ठिकाणी ITIमध्ये ट्रेड झालेला असेल तर तुम्ही तो या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण लिंक तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही ती लिंकवर जाऊन त्या ठिकाणी PDF download करू शकता Telegram ग्रुपमध्ये आणि सविस्तर जाहिरात वाचू शकता. या व्हिडिओमध्ये आपण फक्त महत्त्वाचे जे पदं आहेत वरील 4 त्याबद्दल डिस्कस करणार आहोत.
त्यानंतर बघा पात्रता काय असणार आहे. पुन्हा एकदा पात्रता जी असणार आहे तुमची या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी या ठिकाणी 38 वर्षापेक्षा जास्त तुमचं वय नसावं. तुम्ही जर या ठिकाणी ओपनमधून बिलॉंग करत असाल तर, आणि किमान म्हणजे 18 ते 38 या वयोमर्यादेमध्ये तुम्ही असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर मागासवर्गीय <clears throat> उमेदवार जे असतात त्यांना सूट दिलेली असते, त्यांना या ठिकाणी 43 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा आहे. 18 ते 43 मध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. ही झाली वयोमर्यादा आणि पात्रता. त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता काय आपण या ठिकाणी बघितलं वर तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचं आहे बघा, जे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदे आहेत त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर क्रमांक आहे बघा 212, नमूद केल्यानुसार संगणक ऑब्लिकमध्ये आहे माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. तुम्ही या ठिकाणी MSITचं सर्टिफिकेट MSITची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर नसल्यास तर त्यामध्ये देखील एक महत्त्वाचा या ठिकाणी उल्लेख केला बघा, नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक 2000 नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे बंधनकारक राहील. जर सध्या तुम्ही या ठिकाणी MSIT जर उत्तीर्ण नसाल तर तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षामध्ये MSIT उत्तीर्ण होऊन त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. जर आता तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा लिपिक या पदासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत मराठी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील. जर तुम्ही आता लिपिक या पदासाठी जर अप्लाय करत असाल आणि जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट सध्या नसेल तरी देखील तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मात्र येणाऱ्या 2 वर्षामध्ये तुम्हाला मराठी 30 आणि इंग्रजी 40 परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, पण आता तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, तुम्हाला मराठी भाषा येणं गरजेचं आहे. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेसाठी मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मंडळाची मराठी हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. जर तुम्हाला मराठी भाषा जर तुमची 10वीला नसेल तर तुम्हाला नंतर परीक्षा देऊन त्या ठिकाणी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षा कशा स्वरूपाची असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे. तर बघा लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या पदासाठीचा अभ्यासक्रम सुरुवातीला बघा या ठिकाणी मराठीसाठी तुम्हाला 25 गुण आहेत, माफ करा, मराठीसाठी 25 प्रश्न आहेत, इंग्रजीसाठी देखील 25च प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञानसाठी देखील 25 प्रश्न आहेत आणि बौद्धिक चाचणीचे देखील 25 प्रश्न आहेत. असे एकूण 25 25 25 असा या ठिकाणी 4 विभागामध्ये विभागलेला आहे आणि एकंदरीत 100 या ठिकाणी तुम्हाला प्रश्न येणार आहेत आणि एका प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नासाठी तुम्हाला या ठिकाणी 200 गुणाची परीक्षा होणार आहे. बरोबर आहे. तुम्हाला याचा या ठिकाणी स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. ॲज it is सरळ सेवा भरतीचाच सिलेबस आहे, फक्त इंग्रजी विषय यामध्ये इन्क्लूड झालेला आहे. आणि तुम्हाला जो परीक्षेसाठी कालावधी मिळणार आहे तो 2 तास या ठिकाणी कालावधी मिळणार आहे. 120 मिनिटं म्हणजे 2 तास तुम्हाला वेळ या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा, लघुलेखक निम्न श्रेणीसाठी काय अभ्यासक्रम आहे आणि त्यानंतर पद क्रमांक 4 ते 25 जे तांत्रिक पदे आहेत त्यांच्यासाठी देखील यामध्ये सिलेबस दिलेला आहे. तर बघा, मराठीचे या ठिकाणी 15 प्रश्न येणार आहेत, खूप महत्त्वाचा आहे. इंग्रजीचे 15 प्रश्न येणार आहेत, सामान्य ज्ञानचे देखील 15 प्रश्नच येणार आहेत आणि बौद्धिक चाचणीचे देखील 15च प्रश्न येणार आहेत. असे एकंदरीत या प्रमाणात आणि खूप महत्त्वाचं आहे. 15 15 15चं या ठिकाणी डिवायडेशन आहे. एकूण तुमचे प्रश्न होणार आहेत 60. 60 प्रश्नाची या ठिकाणी तुम्हाला परीक्षा होणार आहे आणि 120 गुण या ठिकाणी म्हणजे एका प्रश्नास 2 गुण असे 120 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि परीक्षेचा कालावधी या ठिकाणी 1 तास 20 मिनिटे म्हणजे 1.5 तास तुम्हाला या ठिकाणी वेळ मिळणार आहे. 80 मिनिटे म्हणजे 1 तास 20 मिनिटे 1.5 तास तुम्हाला या परीक्षेसाठी वेळ येणार आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचं आहे बघा, लघुलेखक निम्नश्रेणी तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद क्रमांक 4 ते 25 मधील सर्व पदाकरिता 80 गुणाची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. मित्रो, तुम्हाला ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर 80 गुणाची वेगळी तुमची परीक्षा होणार आहे. तथापि जे उमेदवार प्रथम परीक्षेत 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना व्यावसायिक चाचणीसाठी घेण्यात येणार आहे. या ठिकाणी जे तुमची 60 प्रश्न 30 गुण आणि 60 प्रश्न 60 मार्कांची जी परीक्षा आहे या 60 मार्कापैकी 60 प्रश्नापैकी म्हणजे 120 गुणापैकी एकंदरीत तुम्हाला मिनिमम 45% गुण घेणं आवश्यक आहे पुढील चाचणीसाठी. पुढील जी 80 गुणांची चाचणी होणार आहे तिच्यासाठी तुम्हाला या 120 गुणापैकी 45% गुण घेणं प्राप्त करणं महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही पुढच्या स्टेजसाठी एलिजिबल राहणार आहात. आणि पद बघा या ठिकाणी लघुलेखक निम्न श्रेणी आणि त्याबरोबर पुढील पदे जे आहेत पदक्रम नमुना क्रमांक 4 ते 45 पर्यंत सर्व तांत्रिक पदाकरिता. आणि परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारचे असणार आहे तर ही परीक्षा असणार आहे या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे.
हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर बघा, वरिष्ठ लिपिक, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी पदवी हे कमीत कमी शैक्षणिक अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहील, परंतु मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शाला परीक्षेच्या इयत्ता 12वीच्या दर्जाच्या समान राहील. परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची परीक्षा ऑनलाईन घेण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी दर्जा कसा येणार आहे या ठिकाणी दिलेला आहे. तर दर्जा हा 12वीचा असणार आहे, मराठी आणि इंग्रजी, आणि प्रत्येक सेक्शनचे या ठिकाणी सेक्शनचे 25-25 प्रश्न परीक्षेमध्ये येणार आहेत आणि एका प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 50 50 50 असं 4 विषयाचे 200 गुणापैकी या ठिकाणी परीक्षा होणार आहे आणि ती देखील ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचा आहे बघा निर्णय, या ठिकाणी बघू शकता, शासन निर्णय तरतुदीनुसार लघुलेखक निम्न श्रेणी व इतर तांत्रिक संवर्गातील पदाकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाकरिता प्रत्येकी 30 गुण ठेवून एकूण 120 गुणांची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर सदर परीक्षेत 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांना 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. आपण याच्या अगोदर बघितलेलं आहे, तुम्हाला 120 गुणांपैकी मिनिमम 45% गुण घेतला तर तुम्ही पुढील परीक्षेत जी 80 गुणांची होणार आहे त्याच्यासाठी क्वालिफाय राहणार आहात. त्यानंतर बघा, यामध्ये कसल्याही प्रकारची मुलाखत होणार नाही, आपण शॉर्टमध्ये घेऊया. त्यानंतर बघा, उमेदवारांची निवड सूची तयार करण्यासाठी या ठिकाणी शासन निर्णय त्यानुसार निवड सूची तुमची जारी करण्यात येईल. त्यानंतर बघा, तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. तुमची जी सुरुवातीची जी कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे तिच्यामध्ये तुम्हाला मिनिमम 45% गुण घेणं महत्त्वाचं असणार आहे किंवा कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड होणार आहे, आपण बघितलं. त्यानंतर बघा, परीक्षा आयोजित करण्यात आल्याच्या नंतर तुमचे नॉर्मलायझेशन या ठिकाणी गुण होणार आहेत, नॉर्मलायझेशन देखील होईल. त्यानंतर ही जी परीक्षा आहे ती TCS कंपनीकडून घेण्यात येणार आहे आणि TCS company कशा प्रकारचे प्रश्न विचारते आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि महत्त्वाचे GS आणि GKचे व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला अद्यापही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यानंतर बघा, जिल्हा केंद्र आपण या ठिकाणी बघू शकता. जिल्हा या ठिकाणी तुमचा जो केंद्र असणार आहे जिल्ह्याच्या 36 जिल्ह्यामध्ये ही परीक्षा होणार आहे, 36 जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला परीक्षा केंद्राची निवड करायची आहे, तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा देणार आहात त्या जिल्ह्याला तुम्ही अप्लाय करू शकता व त्यामधीलच या ठिकाणी सेंटर घेऊ शकता. त्यानंतर ॲज it is बघा, खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी फीस जी असणार आहे 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 900 रुपये असं चलन आहे. परीक्षा फीस तुमची आकारली जाणार आहे आणि माजी सैनिकांना कसल्याही प्रकारचा या ठिकाणी शुल्क आकारला जाणार नाही या ठिकाणी सादर जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. तर धन्यवाद मित्रो, आपण थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.